नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा जळगाव या ठिकाणी आवक आलेली बाराशे क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कोरेगाव या ठिकाणी आवक आलेली बहात्तर क्विंटल, जास्तीत दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी आवक आलेली सोळाशे क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजा लातूर या ठिकाणी आवक आलेली एकोणतीस हजार एकशे एकाहत्तर क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.